नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की Maharashtra मध्ये एका योजनेचं नाव चर्चेत आहे, ते म्हणजेच कोणतं? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. ही जी योजना आहे, या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक महिन्याला जी महिला आहे त्याला दीड हजार रुपये मिळणार. पण अशा प्रकारची योजना देऊन खरंच Maharashtra तील सर्व लोक सुखदायक जगणार आहेत का? दुसरी गोष्ट, आता पाहिलं असेल सर्वोच्च न्यायालयाने एका केसमध्ये सुनावणी केली की त्याच्यामध्ये पुण्यामध्ये एक भूसंपादन म्हणजेच सरकारने भूसंपादन एका व्यक्तीकडून जमीन घेतलेली, त्या बदल्यात पैसा अजून त्या व्यक्तीला मिळालेला नाहीये. मग सुप्रीम कोर्टाने सुनावणी केली की जर तुमच्याकडे लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना द्यायला पैसे असतील तर या ठिकाणी त्या व्यक्तीला पैसे द्यायला तुमच्याकडे नाहीत का? दुसरी गोष्ट, जर त्या व्यक्तीचा मोबदला तुम्ही दिला नसेल तर लाडक्या बहिणी जी योजना आहे त्याच्यावर सुद्धा शंभर टक्के धोक्याची घंटा येऊ शकते. म्हणजे याचा अर्थ सुप्रीम कोर्टाने अशा प्रकारे फटकारलं की लाडकी बहीण योजनेसाठी तुमच्याकडे भरमसाठ पैसा असेल, पण या ठिकाणी जे मोबदला आहे त्या व्यक्तीला तुम्ही दिलाय का? तो सुद्धा एखाद्या गरीब कुटुंबातील असेल किंवा एखादी व्यक्तीची जमीन गेली असेल तर त्या व्यक्तीचा मोबदला देण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाहीत का? ही एक महत्त्वाची बाब झाली. सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये सुनावणी सुद्धा केली. आणि दुसरी गोष्ट, Maharashtra मध्ये जी विधानसभा निवडणूक होणार आहे त्या विधानसभा निवडणूक तोंडावर ठेवून अशा प्रकारची योजना आखली आहे की जेणेकरून प्रत्येक महिलेला वाटायला पाहिजे की या ठिकाणी सत्ताधारी व्यक्तींनी महिलांसाठी चांगलं काम केलंय. महिलांसाठी चांगलं काम कधी केलं असं वाटेल? ज्यावेळेस प्रत्येक महिलेला Maharashtra मध्ये रोजगार उपलब्ध होईल. प्रत्येक महिलेला रोजगार उपलब्ध झाल्यावर कुठल्याही प्रकारची हात मागणी करावी लागणार नाही, जेणेकरून सरकारने अशा प्रकारची योजना काढली चांगली गोष्ट आहे, पण ती योजना शंभर टक्के कायमस्वरूपी टिकेल का याची शाश्वती कोणालाच देता येणार नाही. कारण जर पाहिलं ही लाडकी बहीण योजना महिना, दोन महिने, तीन महिने अशा प्रकारच्या कालावधीसाठी जर टिकणार असेल तर इथून पुढे लक्षात घ्यायला पाहिजे की या ठिकाणी कशा प्रकारे लोकांची दिशाभूल होतीये. म्हणून या ठिकाणी सत्ताधारी व्यक्ती असो किंवा इथून पुढे कोणताही व्यक्ती सत्तेत येणार असो, त्यांनी थोडं लक्षात घ्यायला पाहिजे की जी आपण योजना आखतोय त्या ठिकाणी जी योजना आखली आहे ती कायमस्वरूपी टिकणारी आहे का? तात्पुरती असेल तर लोकांनी या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे की आपली कुठंतरी फसवणूक होणार आहे का, जेणेकरून विधानसभेच्या निवडणुकीच्या आड हा प्रचार तर नव्हे. म्हणजे या ठिकाणी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दीड हजार महिना मिळणार आहे, चांगली गोष्ट आहे. प्रत्येक महिलेला या ठिकाणी दीड हजार मिळाले तर त्याच्या जे काही संसारासाठी लागणाऱ्या गोष्टी असतील त्यातून तर मिळणारच नाहीयेत, कारण दीड हजार रुपयात माहिती आहे कुठल्याच गोष्टी सध्या मिळत नाहीयेत. दीड हजार रुपये म्हणजे या ठिकाणी तुटपुंजी रक्कम आहे, त्यावर कुठल्याही प्रकारच्या स्त्रीचा संसार भागवू शकत नाही. मग त्यांच्यासाठी मेन महत्त्वाचं, सत्ताधारी व्यक्ती असो किंवा या ठिकाणी येणारे सत्तेत येणारे जे व्यक्ती असो, त्यांनी एकच विचार करायला पाहिजे की Maharashtra तील प्रत्येक स्त्रियांसाठी कशा प्रकारे रोजगार निर्माण करता येईल, जेणेकरून प्रत्येक स्त्रीला स्वतःचा संसार पूर्ण करण्यासाठी पैसे मिळतील. मग रोजगार निर्माण केला तर शंभर टक्के कुठल्याही व्यक्तीला पैशाची चणचण भासणार नाही. या गोष्टीबद्दल जर विचार करून राज्य सरकारने नवीन योजना आखल्या तर चांगली गोष्ट आहे, जेणेकरून अनुदानित बिना अनुदानित अशा प्रकारचे कर्ज उपलब्ध करून जेणेकरून त्यांना व्यवसाय करता येईल, या ठिकाणी उद्योगधंदे करता येईल, जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारची अशा प्रकारे पैशाची गरज पडणार नाही. आता जे दीड हजार रुपये मंथली प्रत्येक महिलेला मिळणार आहेत ते राज्य सरकारने जी योजना काढली ती शंभर टक्के कायमस्वरूपी टिकणारी आहे का याची सुद्धा गॅरंटी दिली पाहिजे. कारण येणारी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जे एखाद्या प्रकारची तुम्ही महिलांची फसवणूक करतायत का हा थोडा विचार करावा. कारण विधानसभेच्या निवडणुकीत परत सत्ता यावी म्हणून अशा प्रकारची योजना तर नव्हे, अशा प्रकारचा प्रश्न प्रत्येक व्यक्तीमध्ये पडतोय. याच्यावर सुद्धा राज्य सरकारने विचार करावा आणि जी लाडकी बहीण योजना आहे ती कायमस्वरूपी कशा प्रकारे टिकेल याचाही विचार करावा. पण या ठिकाणी विधानसभेची निवडणूक तोंडावर आल्यामुळे अशा प्रकारची योजना आखली असेल तर इथून पुढे लोक सुद्धा लक्षात ठेवतील की योजना फक्त ही प्रचारासाठी तर नव्हे, जेणेकरून प्रत्येक महिलेला दीड हजार मिळाले तर चांगलीच गोष्ट आहे. पण दुसऱ्या बाजूला बघितलं असेल Maharashtra मध्ये कृषीप्रधान या देशामध्ये जर शेतकऱ्यांविषयी तुम्ही जर कुठलीही आपुलकी दाखवली तर चांगली गोष्ट होईल, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव दिला तर चांगली गोष्ट होईल, या ठिकाणी महिलांना रोजगार निर्माण केला ती चांगली गोष्ट होईल, प्रत्येक सुशिक्षित विद्यार्थ्यांना सुद्धा रोजगार निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, याचाही तुम्ही थोडाफार विचार करायला पाहिजे. कारण तुम्ही जे देणारे पैसे आहात ते प्रत्येक जनतेतील व्यक्तीच्या खिशातले पैसे आहेत, कारण तुम्ही ते तुमच्या खिशातून देणार नाहीयेत, लोकांचेच पैसे घ्यायचे आणि लोकांनाच द्यायचे. याच्यावरून एक शंभर टक्के होऊ शकतं ती म्हणजे भाववाढ. कारण तुम्ही पाहिलं असेल Maharashtra मध्ये अशा प्रकारची पैसे वाटप होण्याची जर योजना असेल तर शंभर टक्के Maharashtra तील प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे की भाववाढ शंभर टक्के होणार आणि भाववाढ झाल्यानंतर ती पैसे आपल्याच जनतेच्या खिशातून जाणार आणि ते जनतेच्या खिशातून गेलेले पैसे तेच आपल्याला परत मिळणार. हीच प्रक्रिया आपल्याला अर्थव्यवस्थेमध्ये आढळते. मग अर्थव्यवस्थेच्या आढळल्यानुसार तुम्ही पाहिलं असेल जनतेचाच पैसा जनतेसाठीच वापरतात, म्हणजे या ठिकाणी आपलेच पैसे घेणार आणि आपलेच पैसे परत देणार अशा प्रकारची भूमिका या योजनेतून दिसत आहे असे लोकांचा प्रश्न मांडलाय. म्हणजे या ठिकाणी लोकांच्या मनात अनेक प्रश्न आहेत की ही योजना फक्त एक दोन महिन्यापुरती आहे का कायमस्वरूपी टिकणारी आहे. तुम्ही पाहिलं असेल ही योजना जर शंभर टक्के कायमस्वरूपी टिकणार असेल तर प्रत्येक महिलेला हातभार लागेल की प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये मिळत आहेत. मग अशा प्रकारची योजना जर शंभर टक्के कायमस्वरूपी टिकणारी असेल तर याची शाश्वती तुम्ही देणार आहात का? कारण सर्वोच्च न्यायालयाने शंभर टक्के फटकारला आहे. कशा प्रकारे सुनावणी सुद्धा त्यांची त्यांची झालेली आहे. पुण्यामधली घटना आहे, त्याच्यावर सर्वोच्च न्यायालयाने सुनावणी करून सांगितलं तुमच्याकडे लाडकी बहीण योजना राबवण्यासाठी पैसे आहेत तर या ठिकाणी त्या व्यक्तीला मोबदला देण्यासाठी पैसा नाहीये, तर लाडकी बहीण योजना सुद्धा बंद होण्याचे चान्सेस असतील अशा प्रकारची सुनावणी सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने केली आहे. पण सुनावणीमध्ये महिलांसाठी जी योजना आखली आहे ती बंद होणारच असं कुठल्याही प्रकारचं सांगितलं नाही. फक्त या ठिकाणी स्थगिती मिळेल किंवा बंद होण्याचा पर्याय सर्वोच्च न्यायालयाने सांगितला नाहीये, एवढं लक्षात ठेवा. एवढंच सर्वोच्च न्यायालयाला सांगायचंय की जर तुम्ही अशा प्रकारची योजना काढून पैसे देणार असाल तर राहिलेल्या लोकांचे पैसे कधी देणार, हा महत्त्वाचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयाचा आहे. पण तरी सुद्धा राज्य सरकारने याच्यावरून बोध घ्यायला पाहिजे की सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं आहे की इतर प्रश्नासाठी तुमच्याकडे वेळ करण्यास वेळ नाही का, जेणेकरून Maharashtra मध्ये रोजगार निर्माण केला पाहिजे. दुसरी गोष्ट बघितलं असेल, Maharashtra मध्ये स्त्रियांसाठी रोजगार निर्माण केला तर पैशाची गरज पडणार नाही. या ठिकाणी सुशिक्षित लेकरांसाठी जर रोजगार उपलब्ध केला तर अशा प्रकारची योजना राबवण्याची गरज पडणार नाही. शेतकऱ्यांसाठी जर शेतीमालाला योग्य भाव दिला तर अशा प्रकारची योजना काढण्याची गरज नाहीये. मेन महत्त्वाचा गोष्ट आहे की Maharashtra तील तळागाळातील लोकांचा विचार करून जर त्यांच्यासाठी उद्योगधंदे उभारले आणि त्यांच्यासाठी रोजगार निर्माण केला तर अशा प्रकारच्या भापट पसाऱ्यामध्ये योजना आखण्याची गरज पडणार नाहीये. मेन महत्त्वाची लाडकी योजना राबवली तर शंभर टक्के ती कायमस्वरूपी टिकण्याचा प्रयत्न तुम्ही करावा, हेच प्रत्येक लोकांचं म्हणणं आहे. फक्त विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारापुरती लाडकी बहीण वापरणार असाल तर लोकांना सुद्धा विचार करण्यासाठी भाग पाडू नका, कारण विधानसभेची निवडणूक अजून दोन महिन्यावर येऊन ठेपली आहे, तोपर्यंत लोकांकडे विचार करण्यासाठी वेळ आहे. तुम्ही म्हणताल की या दोन महिन्यामध्ये पैसे टाकतो आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निकाल लागला त्यांच्या विरोधात तर ही योजना बंद होईल, अशा प्रकारचा कार्यक्रम राबवला तर लोकांचा विश्वास सत्तेवरील व्यक्तीवरचा निघून जाईल. हा मेन महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून प्रत्येक व्यक्तीने ओळखायला पाहिजे की योजना शंभर टक्के कायमस्वरूपी टिकणार आहे का आणि याची शाश्वती कोण देत आहे का. देणाऱ्या व्यक्तीची शाश्वती शंभर टक्के असेल तर प्रत्येक व्यक्ती ओळखून जाईल की हे विधानसभेच्या निवडणुकीपुरतं चॉकलेट तर नव्हे, जेणेकरून ladki bahin योजना राबवली तर महिलांचं मत आपल्या बाजूने येतील, अशा प्रकारचा आता कार्यक्रम नव्हे असा लोकांचा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर सुद्धा मिळाले पाहिजे, प्रत्येक लोकांना कळालं पाहिजे की या ठिकाणी ladki bahinyoujna हे विधानसभेपुरती नाही, याचं सुद्धा उत्तर सत्ताधारी व्यक्तींनी पूर्णपणे द्यायला पाहिजे, एवढ्याच लोकांचं म्हणणं आहे. म्हणून लाडक्या बहीण योजनेअंतर्गत जे सध्या न्यूजमध्ये चालू आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये अशा प्रकारची सुनावणी झाली, पण सर्वोच्च न्यायालयाने सुनावणी दरम्यान एवढंच सांगितलं, जे पुण्यामधला खटला आहे त्या व्यक्तीला तुम्ही मोबदला द्या आणि नंतरच लाडक्या बहीण योजनेवर सुनावणी करा. म्हणजे याचा अर्थ असा की ladki bahinyoujna अंतर्गत तुम्हाला देण्यासाठी पैसे आहेत, पण ज्या भूसंपादन अंतर्गत त्या व्यक्तीला मोबदला देण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाहीयेत याचा महत्त्वाचा उहापोह तुम्ही करा, अशा प्रकारे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं. पण ladki bahinyoujna बंदच करणार अशा प्रकारची सुनावणी सर्वोच्च न्यायालयाने केली नाही.
एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय. पण लाडक्या बहीण योजनेअंतर्गत कशा प्रकारे सध्या लोकांच्या मनात प्रश्न आहेत तेच प्रश्न तुमच्या समोर मांडलेत. तुम्ही सध्या ओळखायला पाहिजे की विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी अनेक प्रकारच्या योजना सुद्धा राबवण्यात येऊ शकतात. मग ह्या योजना आत्ताच का, या अगोदर सुद्धा योजना राबवण्यात आल्या पाहिजे होत्या. पण ही सध्या वेळ कोणती आहे लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे आणि लाडक्या बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारले पाहिजे. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.